ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वॉर्ड क्रमांक 5 मध्ये डॉक्टर पंकज म्हेत्रे यांची दमदार एंट्री, प्रस्थापितांना जबर धक्का. मिरज महापालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 5 मध्ये जनसुराज्य पक्षाकडून डॉक्टर पंकज महादेव म्हेत्रे यांच्या रिंगणात उतरल्याने प्रस्थापित नेत्यांना मोठा धक्का बसला आहे. जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या पुढाकारातून या वॉर्डामध्ये तब्बल 4.5 कोटीची विकास कामे मंजूर झाल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
यातील महत्त्वाचे काम म्हणजे रुईकर पाणंद ओढ्यावरील पुलासाठी मंजूर झालेले 2 कोटी रुपयेचे काम, जे पूर्णत्वासही पोहोचले असून लवकरच त्याचे लोकार्पण होणार आहे. या पुलामुळे नागरिकांना मिळणारी सुविधा आणि वाहतुकीतील होणारी मोठी सोय यामुळे स्थानिकांनी या कामाचं जोरदार स्वागत केलं. डॉक्टर पंकज म्हेत्रे हे मूळचे समाजाभिमुख कार्यात सदैव आघाडीवर असलेले डॉक्टर म्हणून परिचित आहेत. पूर परिस्थितीत त्यांनी मोठ्या प्रमाणात मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करून गोरगरिबांना दिलासा दिला. तसेच कोरोनाच्या कठीण काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी हजारो रुग्णांची सेवा केली आणि अनेकांचे जीव वाचवले. सुशिक्षित, कार्यक्षम आणि लोकाभिमुख प्रतिमा असलेल्या डॉक्टर म्हेत्रे यांना वॉर्डातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लोकांच्या दैनंदिन समस्या प्रभावीपणे सोडवू शकणारा उमेदवार म्हणून त्यांची ओळख निर्माण होत आहे. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 5 मधील निवडणूक चुरशीची होण्याची चिन्हे असून डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या विजयाची शक्यता अधिक वाढली असल्याची जनमानसात चर्चा आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.